चला तर मंडळी, आज आपण पार्टीचं नियोजन केलंय. पावटे भात बनवायला शेतामध्ये जायचं आहे. नमस्कार, पूजा मंडे vlog युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पार्टी करायला आलो शेतामध्ये. पावटे भात बनवायचा आहे, त्याच्यासाठी शेतातनं पावटा आणूया आधी. सगळ्यात आधी ताज्या ताज्या पावट्याचं पावटे भात बनवूया. चुलीवरचं बनवायचं आहे. चूल बघा तिथं मांडलेले. आता करूया. चल शेतातनं पावटा आणूया आधी सगळ्यात आधी. चला मग. आरू हा क्याल ना होती आंबा या बघू दाव. हा आंबा आहे छोटा. चला. हा तिकडं कशाला ठेवलंय? घेऊन यायचं नाही बाळा, नको काय पाय पोळतीत का नाही? चला पावटे शेंगा हुडकूया आता. पावटे शेंगा अहो काही बघा, पावट्याची शेंगा. अहो का पावटे शेंगा त्या तोडून घेऊया. कुत्र न्यायचं नाही ना ती?
कुत्र नाही येत इकडं.
हा
नाही येत कुत्र इकडं.
आलं तर
कशाला येतं? ही ढेकळं आहे ती. ढेकळं तुझा पाय कस.
चला मंडळी, पावट्याच्या शेंगा काय सापडणं झाले ते इकडच्या साईडला, तिकडच्या साईडला आहे त्या, बघूया. कांद्याला पाणी सोडलंय, ह्यातला आपण थोडीशी पात पण घेऊया, म्हणजे आपल्याला भातामध्ये टाकता येईल. ए तिथंच थांबा, इकडे पाणी आहे बरं का. हा तिथंच थांबा. हे बघा पावट्याची शेंगा किती आहे त्या. चला मित्रांनो, एवढ्या पावटे शेंगा सापडल्या त्या. आता पावटे भात करायच्या नादाला लागा. घाम लय आलाय, ऊन पडले पडले. चला जाऊया. आपल्याला त्या आंब्या झाडाखाली जायचं आहे सावलीला. त्या आंब्या झाडाखाली आपण पार्टी करायची. उन्हानं हालत बेकार झाल्या माझी तर. चला जाऊया बाबा सावलीला. बघा कोथिंबीर आणल्या, थोडीशी कांद्याची पात पण आणल्या. हे बोल ना आरू, एक पावटी शेंगा सोलायला.
ए तुमचा व्हिडिओ करायचा आहे ना का?
आरू
पुन्हा कोणाचा व्हिडिओ करायचा आहे?
अरे बस.
व्हिडिओ मध्ये कोण कोण येणार आहे त्यांनी पावटं चला या.
दिसला.
मला पाणी प्यायला पाहिजे.
बाटली जांबा
हम्म.
कोणा जांबा येऊ
आमटा.
काय लगा पोरे नाचून दाव जरा.
गाण्याचं म्हणून आणलं होतं मी तर तुम्ही आपलं आमच्या घरी घरला आलं का नाही चुकील म्हणा, पण पण आमच्या घरला आलास का नाही तुला चुकील म्हणा. हा दिवसाचं कसलं भारी दिसते. कसलं त्या परीला मारलं धबाधब धबाधब.
<laughs>
उगाच बारीक करायला लय नको. दिसलं झालं पाणी लवकर उकळत. ह्यातलं दिसतंय ना? दिसतं का कुठे बघा. दिसतंय ना माझा हात टाकते सगळं.
हम्म, दिसते.
पाऊस पण टाकते नंतर कोणतरी नेलं
हो.
लय होते त्या दिवशी मी आली होती. भाजलंय की भाताबरोबर शिजतंय लय. हे रेशनिंगच्या तांदळाला भात ताप पाणी लय लागतंय आधी.
हम्म. हम्म.
धनेपूड, हळद, थोडीशी चटणी,
हम्म. हम्म.
मीठ,
हम्म.
कसुरी मेथी, त्याच्यामुळे लय भारी लागतंय त्या टेस्ट.
हम्म.
बघ वास आला का ना मेथीचा, त्यात काय केलं काळ.
हम्म.
जरा पाणी गरम करत ठेवलं ह्याच्यावरच. धुरानं हालत बेकार झाल्या बाबांनो. चुलीला वारं लागायला लागले त्यामुळे धूर लय यायला लागलाय. धुराचं एक सांगू का, जिकडच्या बाजूला बसर नाही तिकडच्या बाजूला धूर येते. तू काय करायला लागलास?
का तुया आंबा
काय? आणि हात कशानं भरली ती?
बेना
कशानं? काय आहे ती?
नार नार.
हा नारळ. हाय करा सगळे.
हाय हाय.
या सगळ्यांनी पावटे भात खायला.
या सगळ्यांनी पावटे.
कसं बाळा? कुठलं गाणं मोठ्यानं म्हण की. काय सांगू राणी?
काय सांगू राणी मला गाव सुटना कस सांग.
हा कराडवा त्याच्यात या की वर खाली घ्या. तर या सगळ्यांनी पावटे भात खायला. ते भात तयार झालेला आहे. कसा आहे भात?
छान
कसा आहे शरू भात?
छान आहे.
कसा आहे भात? कसा आहे परी?
सांग की
छान.
ती बघा कसा आहे.
छान.
तू सांग दादा.
तू सांग. ही तसं काय असतंय? असं करायचं असं.
छान.
छान.
असं, असं,
असं करायचं असतंय असं. ताई त्याला करायला येत नाही.
नाही येत त्याला करायला.
असं असं कर,
असं कर, असं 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 कर. छान कर.
असं रे असं. ही वर कर बोट, बोट वर कर.
असं करा.
अरे
ही बोट वर कर, ही बोट वर कर. तू कर.
तुझ्या
बोट वर करा एक माणूस बी.
नाही काय होत.
आवळून धरतोय आता, राहू दे.
असं असं कर, असं कर, असं असं कर.
ही दोन आहेत, ही दोन.
अरे एक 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 तीन तीन वर कर.
ही वर कर की, ही वर.
हा हा.
थोडीशी चपाती उरल्या, तिथं विहीर आहे, माशांना टाकूया. काही विहीर आहे. चला तर झालेले पार्टी. तर पावट्याचा भात बनवला पण खाल्ला पण मस्तपैकी, सगळ्यांना आवडला. तर तुम्हाला हा vlog कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या vlog मध्ये, तोपर्यंत बाय.